भदंत पय्याबोधी थेरो यांचा वाढदिवस खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्रात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी रक्तदान, वृक्षारोपणासह विविध उपक्रमामुळे नांदेड, परभणी जिल्ह्या, हिंगोली जिल्ह्यातून उपासकांनी इथे येऊन भंतेजींना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, आनंद कनकटे, आनंद दीपक अंबादास डोंगरे, एम डी सिराज, भागोजी गायकवाड, संजय बुद्धे, गोविंद गजभारे, विजय सोनुले, पत्रकार कैलास बलखंडे, अनिल अहिरे सह आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
ऋषी ऋषीपतन सेवाभावी संस्था, तालुका जिल्हा नांदेड येथे आदरणीय पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या वाढदिवसानिमित्त खुरगाव येथे भव्य दिव्य रक्तदान शिबिर, फटाके, मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या वाढदिवसानिमित्त भंतेजींना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक मंगलकामना. जय भीम, नमो.
आज अ, वाढदिवसाच्या माझ्या निमित्ताने या ठिकाणावर पूर्णेवरून सुद्धा चक्रवर्ती दादा असतील, इथं लोंढेजी आहेत, बरीचशी मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहेत, पंकज आणि बरीचशी म्हणजे आतापर्यंत आपले बरेचसे काही उपासक उपासिका, नेते मंडळी, युवा नेते बऱ्याच जणांनी शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. खरं तर वाढदिवस यावर्षीचा काही साजरा करण्याचा मानस नव्हता, परंतु गेल्या महिन्यामध्ये सहा तारखेला एक ब्लड बँकेचे कर्मचारी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी एक बॅनरसुद्धा बनवून आणलेलं होतं. आणि ते बॅनर म्हणजे भंतेजी म्हणजे पाच तारखेलाच आले ते आणि सहा तारखेला भंतेजी म्हणले तुमचा वाढदिवस आहे, ते इथे ब्लड कॅम्प लावतो. तर मी त्यांना सांगितलं की माझा जुलैच्या सहा सहा तारखेला वाढदिवस आहे. त्याच्यामधून मला असं वाटलं की जर वाढदिवसाच्या निमित्ताने जर ब्लड जर समजा मिळत असेल, रक्तदान जर समजा करत असतील, ते लोकउपयोगाचे एक कार्य आहे. आणि त्या अनुषंगानं इथं जवळपास चार पाच पतपेढ्या, रक्तपेढ्या इथं आलेल्या होत्या आणि बऱ्याचशा उपासक उपासिकांनी, युवकांनी इथं रक्तदान सुद्धा केलेलं आहे. दोन हजार वृक्षांची लागवड हे वाढदिवसाच्या निमित्ताने या परिसरामध्ये सकाळपासून म्हणजे करण्यात आलेली आहे. रक्तदान शिबिर आहे. बुद्ध भीम गीत गायनांचा सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणावर संपन्न झाला. ध्यान आनापान असेल, वंदना असेल, विविध असे उपक्रम जे की सामाजिक उपयोगाचे आहेत, असे उपयोग उपयोगी येणारे उपक्रम माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवण्यात आलेले आहेत. सर्वांनी जे भरभरून या ठिकाणावर शुभेच्छा दिल्या, असंख्य उपासक उपासिकांनी पुष्पगुच्छ, हार तुरे जे काही घेऊन आलेले आहेत, आर्थिक स्वरूपामध्ये या श्रामनेर प्रशिक्षण केंद्राला उभं करण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा बऱ्याचशा उपासक उपासिकांनी केलेली आहे. आम्ही आपल्या सर्वांचंच मंगल चिंतितो. चौदंते सर सुद्धा मुदखेडून आहे, डोंगरे जे आहेत, बरेचसे म्हणजे मंडळी इथं उपस्थित आहे आणि सकाळच्या सत्रापासून खूप उपासक उपासिका या ठिकाणावर येऊन गेलेले आहेत. तर मी सर्वांच्या बाबतीमध्ये मंगल कामना चिंतितो. नगरसेवक देवराज दादा खंदारे हे सुद्धा येऊन गेले. बरीचशी मान्यवर मंडळी पूर्णेवरून इथं आली. मी नांदेड जिल्हा आणि महाराष्ट्रातून अनेक फोन म्हणजे सकाळपासून रात्रीपासून चालू आहे. मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्वच बंधू भगिनींच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. विविध जाती धर्मांच्या सुज्ञ मंडळींचेही काही फोन मला आले, त्या सर्वांचंही मंगल मी सर्वांचं करतो.
तिचा वाढदिवस असल्यामुळं पूर्णा इथून आम्ही भंतेजीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो आणि आज भंतेजीचा आशीर्वाद आम्ही जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्षपद मला भेटल्यामुळं भंतेजीचा आशीर्वाद घ्यावा आणि योगायोग असा आला की आज भंतेजीचा वाढदिवस असल्यामुळं आम्हाला खूप खूप आशीर्वाद भंतेजीचा भेटल.
थोडंसं मोठं नाव.
आणि भंतेजींनी बऱ्याच कमी वेळेमध्ये भरपूर प्रगती खुरगावमध्ये बघितली आम्ही. आज खूप छान वाटलं. आणि ह्याच्या पुढेही भंतेजींनी काय सामाजिक विषय असेल तर आम्हाला जर सांगितलं तर आम्ही त्याच्यासाठी सहकार्य करण्याचा प्रयत्न करू आणि वरीपर्यंत सांगून भंतेजीला जे काय सामाजिक न्याय खात्यामधून आपल्या अडचणी जे असतील ते सांगण्याचा प्रयत्न जर केला भंतेजींनी तर आम्ही ते करण्याचं काम करू.
आणि आज आषाढी पौर्णिमा आहे, महाराष्ट्रामध्ये जल्लोष आहे आणि आजच्या दिवशी पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन सेनेच्या वतीनं, माझ्या वतीनं, समाजाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी जे नांदेड जिल्ह्यामध्ये नसून तर महाराष्ट्र, महाराष्ट्र नसून तर देशात, देशात नसून तर विदेशामध्ये जे काही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचं, त्यांच्या कार्याचं, कामाचं आणि बाबासाहेबाच्या संविधानाचं जे प्रचार प्रसार करून रक्षण करत आहे, तर ते आम्ही नांदेडवाले आहोत, आम्हाला याचा खूप मोठा आनंद आहे आणि गर्व आहे. आणि माणूस जा म्हणजे जन्माला येतो आणि माणूस जातो पण, आणि पण इथं त्यांचा इतिहास राहतो. म्हणून पय्याबोधीजींनी त्यांचं जीवन, त्या जीवनामध्ये दुःखापासून दूर दूर कसं जाऊ आणि जो मानव मा दुःखामध्ये आहे, संकटामध्ये आहे, विचारामध्ये आहे, चिंतेमध्ये आहे, चितेमध्ये आहे, यांना कसं त्याच्यातून बाहेर काढू, असं हे वैरागी जीवन, संन्यासी जीवन आपण म्हणायला काही हरकत नाही. या जीवनामध्ये पाऊल ठेवणे म्हणजे याला खूप मोठं एक ताकद लागते, खूप मोठी एक हिंमत लागते, खूप मोठं एक काळीज आणि ब हे लागतं. पण असं असं पय्याबोधीजींनी काम केलेलं आहे आणि या नांदेडमध्ये चांगला कार्यक्रम ठेवला. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय.